नमस्कार, मी Dr.Ramesh Suryawanshi. आज जरा Research करणाऱ्यांच्या एका वेगळ्या विषयावर मी बोलतो आहे. सर्वांना सर्वप्रथम दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांना ही दीपावली सुखसमृद्धीची जावो, भरभराटीची जावो. माझा एक शब्दकोश होता अहिराणी बोलीचा, त्यानंतर कृषी जीवनविषयक, त्यानंतर ओवी गीतांचा कोश. हे सगळे कोश करण्यासाठी संगणकात टंकलेखन करता येतं, मात्र आकार विल्ह्याने लावण्याची प्रक्रिया ही आपल्याला करावी लागते. अजून मराठीच्या बाबतीत संगणकशास्त्रात आकार विल्ह्याने लावण्याची प्रक्रिया तितकीशी सोपी नाही आणि त्यासाठी असे कार्ड्स लागतात. प्रत्येक कार्डवर एक शब्द लिहायचा आणि ते कार्ड मागे पुढे टाकायचे. सुरुवातीला मी 80मध्ये जेव्हा कामाला सुरुवात केली यवतमाळला, असे कार्ड मी गावागावात फिरून लग्नपत्रिका, त्यांच्या पाठीमागची कोरी बाजू असलेले भाग, ग्रामीण भागात असल्यामुळे मला प्रेस वगैरे या त्या गोष्टी लांब होत्या. गावातल्या सगळ्या लग्नपत्रिका गोळून त्याच्या कैचीने एका आकाराचे कार्ड तयार करून पाठकोरा असलेला भाग घेऊन त्यावर मी शब्दकोशाचं काम 80पासून सुरू केलं होतं. त्यानंतर हे सगळे गठ्ठे 4-5 पोत्याभर पठ्ठे जमा झाले. पारस यवतमाळ सोडल्यानंतर बाळापूर आलो, बाळापूर सोडल्यानंतर पारसला गेलो, पारस सोडल्यानंतर कन्नड आलो. हे सगळे गठ्ठे सोबत मिरवत होतो. 97ला तो कोश पहिल्यांदा अक्षय प्रकाशने प्रकाशित केला. शासनाकडून तो अनेक वेळा नाकारला गेला. त्यानंतर 2013मध्ये मी स्वतः त्याची सुधारित आवृत्ती प्रकाशित केली. आता 2027मध्ये मला त्याची पुढची आवृत्ती काढायची. सुरुवातीला अहिराणी बोलीवर कुठल्याही प्रकारचं लिखित असं वाङ्मय नव्हतं, त्यामुळे अहिराणी बोलीतले शब्द गोळा करणं म्हणजे प्रत्यक्ष क्षेत्रावर जाऊन क्षेत्रीय कार्य करूनच ते करावं लागतं. अलीकडे आता या 40 वर्षाच्या प्रवासात मला क्षेत्रीय कार्यासाठी आता जाण्याची गरज नाही. अहिराणीतून बरेच लोक लिहायला लागलेत. त्यांचे ग्रंथ टेबलवर असले तरी त्या एक एक पानावर कोणता वेगळा अहिराणी शब्द आला आहे तो टिपून घ्यायचा आणि तो आपल्या कोशामध्ये ॲड करायचा, एवढंच काम बाकी आहे.
आपली मायबोली जपताना अनेक लेखक, कवी आपल्या अहिराणी बोलीतील शब्द त्यात वापरतात. आता तो शब्द एका कार्डवर लिहायचा, त्याच्या अर्थासह लिहून ठेवायचा, व्याकरणिक जात लिहून घ्यायची, व्याकरणिक जे संक्षेप असेल ते लिहून घ्यायची आणि ते कार्ड बाजूला टाकायचं. शब्दकोशामध्ये 15-1 हजार शब्द आहेतच. पुन्हा त्यामध्ये नव्या शब्दांची भर घालण्यासाठी त्याची पुढची सुधारित आवृत्ती करायची. मग असे शब्द जे आता नवीन पुस्तक वाचल्यानंतर मिळतात ते यावर लिहायचे. साधारणतः काय व्हायचं की वहीवर लिहा, वहीवरून पुन्हा कार्डवर लिहा, कार्डवर लिहून अल्फाबेटिकल करा. लगेच संगणक तुम्हाला आज कोशाची आवृत्ती जरी सुधारित करायची असली तरी तुम्हाला कचा शब्दासाठी क पानावर जा, ळच्या शब्दासाठी ळ पानावर जा, डच्या शब्दासाठी ड पानावर जा, असं दरवेळेला संगणकामध्ये पानं मागे पुढे करणं अवघड जातं. म्हणून ते शब्द यात लिहून घ्यायचे. एका शब्दाचे अनेक वेळा पुनरावृत्ती होते कबूल, ते कार्ड बाजूला फेकले जातात. या कार्डवर तो शब्द लिहिल्यानंतर त्या कार्डची सगळी रचना करायची. जमिनीवर अ ब क ड उजळणीच्या पुस्तकातले सगळे अक्षरं क ख ग घ हे सगळे लिहून काढायचे. कचं अक्षर असेल कचे सगळे कार्ड त्या क वर टाकायचे, खचे सगळे कार्ड त्या ख वर टाकायचे. मग त्या ख खा खी खू हे सगळे कार्ड तिथे येतील. ते सगळे टाकल्यानंतर नंतर कचा गठ्ठा उचलायचा, जमिनीवर क का की कू के काई असे लिहायचं. नंतर कच्या याच्यात कचे टाका, काच्या याच्यात काचे टाका, कीच्या याच्यात कीचे टाका. त्यानंतर कचा गठ्ठा उचलाय, पुन्हा क नंतर कोणता शब्द आलाय पुढचा, क क क ख क ग, पुढचा शब्द पाहून त्या पद्धतीने पुन्हा जमिनीवर ते कार्ड टाका. त्यानंतर क ख क खा क खी अशी रचना करत करत तुम्हाला ती आकार विल्ह्याने करता येतात. दुसरी बाब, ही रचना किंवा हे टेक्निक तुम्हाला प्रत्येक पुस्तकाच्या शेवटी इंडेक्स असतो किंवा ग्रंथसूची द्यावायची असते. बऱ्याच जणांना हे अडचणीच जातं, आकार विल्ह्याने ती ग्रंथसूची द्यायची, पुन्हा पुन्हा खालीवर लिहा, 10 कागद खराब करा, त्या कार्डचा उपयोग करा. आता ही कार्ड्स तुम्हाला हार्ड पेपर घेऊन कटिंग करून आणता येते, पण अलीकडे आता एक नवी कल्पना माझ्या डोक्यात आली होती, ती तुम्हाला सांगण्यासाठी मी या व्हिडिओचं प्रयोजन. काय झालंय, हल्ली लग्नपत्रिका ज्या आहेत त्या अलीकडे कोणी पारंपरिक लग्नपत्रिका वापरायला लोकांचा खेड्यापाड्यात सुद्धा आता विरोध झाला आहे.
आधी काय असायचं, अशी लग्नपत्रिका प्रेसवर असायची, असा हा एक भाग कोरा असायचा आणि त्यावर तो प्रेसवाला छापून द्यायचा. अलीकडे 4 कलरमध्ये स्वतःचे फोटो असलेले, नवरे नवरीचे फोटो असलेले अशी डिजिटल लग्नपत्रिका तयार करून ती छापली जाते. त्यामुळे प्रेसवाल्यांकडे या लग्नपत्रिका जशाच्या तशा वाया गेल्यात, म्हणजे या लग्नपत्रिका अशा वाया गेल्या. आणि मी सहज गावात जाता जाता एका प्रेसवाल्याने विचारलं, तो म्हणे दिवाळीचं आम्हाला सगळं जाळायला काढायचं आहे. अरे म्हटलं फार छान. मग त्याची पाकिटं आणि आतली बारीक कागदं काढून टाकलीत आणि ह्या जाड हार्ड पेपरवरच्या लग्नपत्रिका मी घेऊन आलो. विशेष म्हणजे संशोधनाच्या कामासाठी मोठी लागणारी कार्ड या साईजची लागतात. त्या कार्ड म्हणून तुम्हाला उपयोग करता येईल. शब्दकोशासाठी, सूचीसाठी पाहिजे तर त्यांचीच मी कटिंग केली आहे. ही कटिंग तुम्हाला एका कार्डमध्ये 4 पीस तयार होतात. अजून लहान पाहिजे तर लहान करता येते, 8 सुद्धा होतील, पण आपल्याला सुटसुटीत असावा हाताने देण्यासाठी. आणि ही कार्ड एवढी छान आहेत. आता ज्यांचं संशोधन काम सुरू आहे त्यांनी प्रेसवरून अशी कार्ड मागून घ्यावीत. रद्दीच्या भावात मिळतील, कोणी मोफत देईल. मला तर हे कन्नडचे संजय प्रिंटिंग प्रेसवाले त्यांनी मला ही मोफत दिलीत. ते म्हणे आम्ही जाळणारच होतो, तुम्ही घेऊन जाता, ही आनंदाची गोष्ट आहे. मला खूप आनंद झाला. मग दुसऱ्या प्रेसवर कटिंगसाठी जाऊन ती कटिंग करून आणली. आणि संशोधन करणाऱ्यासाठी, जे विद्यार्थी संशोधन करतायत त्यांना कुठलाही म्हणजे काटकसर करायची आहे, त्यांना ही क्लुप्ती देण्यासाठी या ट्यूबचं प्रयोजन होतं. चला दिवाळीचा आनंद लुटूया. तुम्हाला कल्पना आवडली असेल तर निश्चितच माझं यूट्यूब चॅनल रमेश सूर्यवंशी या नावानेच तुम्हाला सर्च करून मिळेल. अनेक अशा प्रकारचे विविध तुम्हाला यूट्यूब्स पाहायला मिळतील, मार्गदर्शन मिळेल. धन्यवाद. दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.